रात्री आम्ही 7 वाजल्या की घर बंद झालं आमचं. 7 वाजेपर्यंत बाहेर.
7 नंतर कोण बाहेर दिसत नाही गावात?
नाही नाही, जनावराची म्हणजे अस्वलीचं बी असतं, गव्हाचं बी असतं, गहू येत्यात, अस्वल येते लय.
हा.
ते ते कोशिंद आहेत, कोशिंद.
हा.
कोशिंदे तर गुरं खलास जायचं, कुणाच्या घरी जायचं खाली.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं patan तालुक्यातील एक दुर्मिळ गाव म्हणजे पांढरपाणी. तर आज आपण तिथे जाऊन प्रवास करणार आहोत. पांढरगावला जाताना वाघजाई देवीचं मंदिर पण लागले. आपण कसं तरी पूर्ण करत आलो पांढरपाणीला. भयानक म्हणजे पूर्ण भीती वाटत होती मला, एवढा डार्क रस्ता आहे. तर मित्रांनो, पांढरवाडीत आपण पोहोचलोय.
होय.
त्यामुळे जनावर आत असतील का आजी?
हा, जनावर असत्यात.
आत आहे ना?
हा, पण दिसाची एवढी जवळ नाही रात्रीची असं.
थांबा आजी. आजी नमस्कार, तुमचं नाव?
हम्म. आमचं नाव सावाबाई विठ्ठल शेळके.
अरे वा वा. काय सांगाल, कसं होईल राहता? मी तर बघितलं एवढं रिस्की काम आहे इथं राहणं.
लय राहण्याला आम्हाला लय लय तकलीफ, बाहेर जायची सोय नाही, एवढं फॉरेस्ट जवळ नाही आहे.
हा हा.
आणि जनावरांची म्हणजे अस्वलीचं बी असतं, गव्हाचं बी असतं, गहू येत्यात, अस्वल येते.
हा.
मग आम्ही घरातून अशी जवळजवळ नाही, एवढ्या एवढ्यातनीच राहतो, लांब जायचं.
होय, सगळी जवळजवळ राहता का?
हा, अशी आपली एवढी एवढी घरं आहेत इकडे वरती खालती, ज्याचे जे घरी असणार आम्ही पण.
संध्याकाळी बाहेर निघत नाही घरात लय?
नाही नाही, संध्याकाळी बाहेर नाही.
वाघानं काय केलं म्हटलं तुम्ही?
ती आपली तिकडं म्हणजे आम्हाला माहिती नाही, तिकडं गाई मारली म्हणतात.
मोठा वाघ पण आहे इथं?
आपला तो लांब तिकडे
हा हा हा. होय का?
त्या त्या भागात. हा.
हा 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 हा.
होय, दिवसभर बी असणार की येत नाही, पण आपला दिसाचा आम्हाला कशाला असा दिसतोय का तो?
हम्म. तुमचा कधी अनुभव झालाय का एखादी जनावराबरोबर कधी आमना सामना झालाय तुमचा?
नाही नाही नाही
आतापर्यंत नाही कधीच? कधीच लय जवळ ना अस्वली?
नाही. अस्वली पण दिसत्यात, पण असं लांब गुराबिरात गेलं का नाही जनावर, असं ढोरापाशी गेलं का नाही तर अस्वल दिसती, गहू दिसतो.
हा. हम्म हम्म हम्म.
ढोराप गेल्यावरती असे. हा,
शक्यतो किती वर्ष झालं आजी राहते तुम्ही इथं?
आम्ही राहतो त्याला लय वर्षे झालीत बाळा.
कधी भीती भीती नाही वाटली कधी इतक्या लांब राहायची म्हणजे?
भीती वाटत त्यावेळेला अशी बाहेर गेले भीती वाटणारच, घरी असलो कशाला भीती वाटते, बाहेर गेलो भीती असते.
हा हा. बाकी सगळं कुटुंब कुठं असतं बाकी?
सर्व मुंबईला असतात.
सगळी कामाला का?
हा, काम पोरं बाळ.
आता मी बघितलं येताना मध्ये रस्ता नाही, तो सगळा जंगलातला रस्ता आहे, त्यातनंच ये जा करता तुम्ही?
जंगल इकडून वाट आहे आता, आता नवीन इकून रस्ता झालाय, तोच रस्ता पाहिला आम्हाला.
हा हा. म्हणजे हा इकडनं पण जायला patan.
हाय हाय, आता फिरला जावा अशी गेल्या वर्षी रस्ता झालाय आमचा.
मी जो आता रस्त्यात आलो तिथं लय मला हे लागलं आहे नाही, म्हणजे भ्याच वाटते यायला एकट्याला.
नाही, तिकडे जंगल जंगल लय आणि जंगल आहे, फॉरेस्ट आहे तिकडे. रस्ता म्हणजे चालू नाहीच आहे आता, सर्व रस्ता हे चालू आहे.
म्हणजे मी चुकून मी उलटा आली का चुकून?
हा, तुम्ही चुकून उलट चालू सगळं.
लय भीती वाटली हो पण.
तिकडे वाहन नाही चालू, वाहन नाही चालू तिकडं.
नाही का? त्यामुळे लय भीती वाटली आहे ना?
हा, मग
तिथं कसं असतं बाकी, म्हणजे खाणं पिणं कसं आणता? एकदाच आणता रेशनी खाल्लं भरून?
आम्ही सर्व खाणं बिणं मोरगिरीतनी पाटणातनी आणायचं. इथं शेती नाही आम्हाला, काय नाही बाळा. काय दिसते शेती कुठं?
नाही मग हो.
हा, इकडंच आणून खायचं.
मग कसं चालतं उदरनिर्वाह? का कोंबड्या बिंबड्या अंडी बिंडी असं काय?
काय काय नाही इथं धंदा, फक्त जनावर आहेत. बघून
म्हणजे सरकारनं म्हणावं असं लक्ष नाही दिलं इकडं.
सरकार आता जुलूम लक्ष देत येते की.
हा, इलेक्शन
मग कशाला उठून जाताय, राहावा, तुम्हाला रस्ता आता दिलाय, लाईट दिली आहे, अशी म्हणते.
म्हणजे दिलं तेवढं ते समाधान राहावं म्हणते ते का?
हा, दिलं तेवढे,
पाणी दिलंय.
हा,
पाणी दिलंय.
गेल्या साली टाकी बांधली.
हा, गेल्या वर्षी पाणी वड्याचं ते पाणी आणायचं बाळा खालच्या.
पाणी तरी कुठलं होतं? आम्ही वड्यावरून आणायचो.
म्हणजे किती किलोमीटर जायचं पाणी आलं इथनं?
लांब खाली.
आता इथं खाली वडा तुम्हाला परशी भेटले ना, त्याची वरती पाणी आहे, परशीची खालती पाणी आहे.
आता ती फरशी बांधली ना खाली.
म्हणजे किती किलोमीटर जायचा रोज?
मग आता आम्ही शिकलोय का एवढं चालत जायचं ना, हंड भरून डोचकेवून आम्ही आणायचो ते पाणी.
5-6 7 किलोमीटर आहेच तरी ते आहे ना. ती ह्यामुळे कसं सगळे जनावर आत बांधतात का की?
आपली जनावर घरी असतात आणि दिवसभर
आमची घरातच आहे.
म्हणजे रिस्कच घ्यायची नाही आपली बाहेर बांधायची.
नाही नाही बाहेर आता दिवसभर बाहेर गेले
हा हा,
आता दिवसभर म्हणजे एक एक माणूस जातो ना त्यांच्या संग.
गुरी संघ माणूस आहे आता त्यांच्या.
सुनकी नाही.
होय.
सुनकी असले ते कुठले गावचे ते.
मग ती येते तर माग.
होय, सुनकी म्हणजे होय.
हा, नाहीतर ती जनावर यायचीच नाहीत का मागे संध्याकाळची?
एक एक दोन माग आमची माणसं गव्हाने मारली.
माणसांना पण गव्यानं मारलं?
मग इथं हे बारीमध्ये इथं पाण्यावरून यायची बाई.
हा हा हा,
माग बघा असन तुमच्या ह्याला, ते आमची इथलीच बाई मारलेली.
गव्यानं का?
हा, गवत जंगलच चालूच असत.
म्हणजे चालूच असतो इथं, म्हणजे जंगली प्राण्यांचं आणि माणसांचं तरी पण दिवस काढायचे आहे ना.
मग आता काय करायचं, कुठं जायचं, कुणाच्या घरी जायचं खाली?
दिवस काढायला माझा कुठं जायचं? माझ्या पंचांनी त्यांची इथे जलूम काढलेला आहे. मग आता आराम
गुरांसाठी नुसत्या राहिलेलं तर नुसती एक म्हस म्हस घेऊन राहिले वरती येऊन.
नाहीतर आज शहर पाक बदलली आहे की नाही, पण बरंच दुर्गम भाग आहे तरी तुम्ही इथं राहताय ना.
हा,
दवाखान्याची सोय कशी असते? काय खाली जायचं काय झालं?
खाली जायचं.
सगळं खाली, इथं काही नाही.
हा,
आता गाडी तरी आहे वाहन इथं, नाही तर माणूस जर आजारी झालं का नाही लय पावसा पाण्यात नाही तर त्याला डाल घेत नाही, अशी डालग्याला बांधाट्या घालायच्या आणि चौघांनी न्यायचं उचलून. अशी परिस्थिती होती, पण आता नाही काय
पाक घराच्या बाहेरपर्यंत जंगली प्राणी येते ती दारात.
येते तर नाही आतनी बाहेर नाही असं.
रात्री किती नंतर घर बंद करता?
रात्री आम्ही 7 वाजल्या की घर बंद झालं आमचं, 7 वाजेपर्यंतच बाहेर नाही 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 दिसणार 7च्या नंतर नाही.
7 नंतर कोण बाहेर दिसत नाही गावात? एवढं प्राणी येते आहे ना.
पराणे आहे तर पण असं माणूस आहे का नाही तेव्हा जो पुढे येणार नाही, तर माणसाची अशी चाऊल बंद झाली की मग ते ह्यातनी हिंडणार, असं जाणार, हे वाटेन जाणार, त्या रस्त्याने जाणार, असं.
मग हा, चाहूल बंद झाले म्हणजे पान लोटाय तिकडे येतच आहे ना.
हा, जंगलात जाणार, जंगल जिकू जिकून आहे.
होय का?
हे बघा, हे जंगलच घरांना लागले,
सगळं जंगलच आहे ना.
हो हो हो.
तिथं पुढे गेलं जंगलच लागले, खायल्या बाजूने गेलं जंगलच लागले.
आणि ह्याच्या इकडं ते अभयारण्यच आहे.
आता मी ज्या रस्त्यावर आलो ती पण लय अभयारण्य, लय घनदाट जंगल. मलाच भ्या वाटलं येताना, एकटाच मी गाडी चालवत होतो.
नाही नाही, मग तसंच तसंच जंगल आहे. तर मग ते कोणी कमीच आहे, मध्ये तरी बांग आहे. ह्याच्या इकडं वरती गेलं का नाही तर आम्ही त्या जंगलामध्ये भरतच नाही फॉरेस्टमध्ये. अशा वाटा असतील, आमची मालकी असं असं मोकळं आहे ना, त्यातनी आम्ही मोकळ्याने जातो.
हम्म. होय.
हा, जंगलामध्ये गेलं की काय नाही.
म्हणजे जंगलामध्येच आपलं माणसं जाते ती नेहमी गुरांवर.
हा, जंगलात
तुमची गुरं लय मारली असतील इकडे जनावरांची.
आता नाही, पावसात नाही येत नाही. राहिली तर जरा गुरी का नाही का नाही, आणि राहिलं की मग जंगलात गुरु गेलं की तिकडेच राहणार ते, बघाय कुठं जायचं.
चुकणार का?
हा, फार नाही, तिकडेच खाणार तो.
वाघ म्हणा, बिबट्या म्हणा, त्रास बिरास आहे का?
हा, वाघ खाणार. तर असं काय नाही लय. ते ते कोशिंद आहेत, कोशिंद.
हा.
कोशिंदे तर गुरं खलास करत नाही आमची.
होय.
हा, ती कोशिंद येत नाही, येत नाही, येत नाही पण येऊ शकतात आणि इथने ताण.
ती कुत्री ना चॉकलेटी कलरची?
हा, कुत्री, तुम्ही कुत्री म्हणताय आपल्यात, मग ते आपण त्यांना कोशिंद म्हणतो.
हा. ती जुडणंच येतं ना?
हा, ते जंगलातनच येते. मग ते अशी
तुम्ही असला तरी पण जनावर पडतं.
हो, येतो.
आपण असले पण येत, पण भीतामध्ये कुत्रेगत.
माणूस असलं तरी पण ती बरोबर पडतं ते.
हा.
आणि आपण जर नाही जनावर असं दिसलं का नाही तसं की गुरात मध्ये भरणार ते जनावर, तानपटून तानपटून येडून नेणार आणि जागेवर जिकू तिकून खाणार. 20 20 25 10 12 असतात.
म्हणजे लय लय इथे आहे ना.
ते लय त्यांनी जनावर लय, ते त्यांनीच खलास केली आमची.
लय म्हणजे इथं तुम्ही राहताय ते मानलंच पाहिजे आहे ना.
हा.
patan तालुका.
होय.